नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 5 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 105 क्विंटल, कमीत कमी दर 4630 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4635 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4640 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 185 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 4809 क्विंटल, कमीत कमी दर 4614 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4660 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4750 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा.